Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. Ladki bahin योजनेच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. Ladki bahin योजनेच्या लाभार्थीच्या अकाउंटवर पैसे टाकणार आहोत. लवकरच डिसेंबर महिन्याचा हप्ता अधिवेशन संपताच लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थीच्या अकाउंटवर आम्ही पैसे टाकणार आहोत आणि आता कोणतेही नवीन निकष नाहीत, सर्वांच्याच अकाउंटवर पैसे टाकणार आहोत अशी घोषणा मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी विधानसभेत केली आहे. चला बघूया काय म्हणाले मुख्यमंत्री Devendra fadanvis.
या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, ते अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत. आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो आहोत.